अंगणवाडी सेविकेंच्या कामात पुन्हा मोठी वाढ. तर महायुती सरकारने अंगणवाडी सेविकांना दिले आदेश. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर लाडक्या बहिणींच्या अर्जाच्या फेरपडताळणीची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधरा ऑक्टोबरच्या मुदतीपर्यंत दोन कोटी एकोणसत्तर लाख महिलांनी अर्ज केले आहेत. त्यातील दोन कोटी अठ्ठावन्न लाख महिला लाभासाठी पात्र ठरल्या आहेत. मात्र एवढ्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी कसे, या प्रश्नाचे उत्तर आता राज्य सरकार पडताळून पाहण्याच्या तयारीत आहेत. अर्जाच्या संदर्भात काही तक्रारी प्राप्त झाल्या असून त्या अनुषंगाने लाडक्या बहिणींच्या अर्जाची फेरपडताळणी करण्याचे नियोजन सुरू असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सध्याच्या लाभार्थी संख्येवरून प्रत्येकी दीड हजार रुपयांप्रमाणे दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी, दरमहा तीन हजार आठशे सत्तर कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. तर आता प्रत्येकी एकवीसशे रुपये द्यायचा निर्णय झाल्यास त्यासाठी सरकारला दरवर्षी पासष्ट हजार कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. तर तिजोरीची सद्यस्थिती पाहता एवढा निधी उभारायचा कसा, हा प्रश्न मुख्य सरकारसमोर आहे. वित्त विभागातील अधिकाऱ्यांनीही त्यासंदर्भातील चिंता व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या निकषाची पडताळणी होईल असे सांगितले जात आहे. पण संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन मिळू शकते, पण चारचाकी वाहन त्या महिलेच्या कुटुंबाकडे आहे की नाही, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिला आहेत की नाही, अडीच लाख रुपयांचे वार्षिक उत्पन्नाच्या निकषात ते कुटुंब बसते का, याची पडताळणी ऑनलाईन करण्यास तांत्रिक अडचणी येतील असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे अर्ज भरताना ज्याप्रमाणे अंगणवाडी सेविकांची मदत घेतली त्याचप्रमाणे त्यांच्याच माध्यमातून अर्जांची फेरपडताळणी होईल असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. यामुळे आता अपात्र अर्जाची पडताळणी कशी होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.